खुशखबर, लाडक्या बहिणींचा हप्ता आज जमा होणार, मंत्री आदिती तटकरेंनी दिली माहिती. विरोधक लाडकी बहीण योजना बंद होणार अशी अफवा पसरवित आहेत, मात्र महायुती सरकारकडून सुरू असलेली ही योजना कधी बंद होणार नाही. जुलै महिन्याची रक्कम रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे आज शुक्रवारी सायंकाळपर्यंत जमा होते आहे. त्याचं काम सुरू झालेलं आहे, अशी माहिती महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गुरुवारी दिली. मंत्री तटकरे कोल्हापूर दौऱ्यावर होते, यावेळेस त्या बोलत होत्या. रायगड नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद म्हणजे सर्वस्व नाही, यासंबंधी तसेच विकास निधी संबंधी निर्णय मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि eknathshinde हे घेतील. महायुतीमध्ये चांगला समन्वय असल्याचं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. आदिती म्हणाल्या आहेत की रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासंदर्भात योग्य वेळी योग्य निर्णय घेता येईल. पालकमंत्रीपद नसल्यामुळे विकास निधी संदर्भातील कोणताही अन्याय होणार नाही. चांगल्या समन्वयामुळे महायुतीतर्फे निधी दिला जात आहे. त्यामुळे रायगडच्या पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच नाही, मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मी मंत्री म्हणून काम करत आहे. पालकमंत्री हे एक पद आहे, सर्वस्व नाही.
लाडक्या बहिणींची अंतिम यादी ही गेल्या जवळपास आता या ऑगस्ट महिन्यामध्ये या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्षाचा कालावधी, यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे. साधारणपणे आम्ही जवळपास 2.25 कोटी ते 2.5 कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार 2 दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला ही कालपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत. जो काही डेटा म्हणजे प्रत्येक योजना ही स्क्रुटिनी मधून जातच असते, ती लाडकी बहीण योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, नमो शेतकरी असो, आणखीन कुठली योजना असो, ही प्रत्येक योजना ही साधारणपणे दरवर्षी ही त्यांची एक साधारणपणे प्रक्रियाच आहे की त्या स्क्रुटिनी मधनं ती जात असते. आम्ही वेगवेगळ्या विभागाकडनं, महिला व बाल विकास विभागाने वेगवेगळ्या विभागाकडनं त्यांच्याकडे जो डेटा आहे त्यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांचा हा साधारणपणे आम्ही मागितलेला होता, जेणेकरून लाडकी बहीण योजना जी आहे आपल्याला माहिती आहे की निकषामध्ये जर एका योजनेचा 1500 पेक्षा अधिकचा लाभ जर कुठला लाभार्थी घेत असेल तर ते या योजनेमध्ये पात्र होणार नाहीत, अशा पद्धतीचे याचे नियम आणि निकष आहेत. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांची यादी मिळाली, त्यानुसार आम्ही ते प्रक्रिया सुरू केली. आता माहिती व तंत्रज्ञान विभागाने आम्हाला काही दिलेले आहे डेटा, तो स्क्रुटिनी करण्याचं काम हे चालू आहे. त्यांनी जो डेटा दिलेला आहे हा आम्ही क्रॉस व्हेरीफाय करणार, ग्राउंड लेवलला स्क्रुटिनी करणार आणि त्याच्यानंतर त्याच्यातून हे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ चालू राहणार, जे अपात्र आहेत त्यांचा लाभ कमी होईल.
त्या संदर्भातला योग्य तो निर्णय हे शासन, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे त्यानिमित्ताने घेईल. पण मला आपल्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचंय की ही योजना अशाच पद्धतीनं आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत आणि कुठेही या योजनेमध्ये खंड हा पडणार नाही आहे, कुठेही बंद होणार नाही. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.